नमस्कार, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. मी स्वाती पाटील आजच्या ठळक बातम्यांमध्ये आपलं स्वागत करते. आज कोणकोणत्या ठळक बातम्या आहेत आणि त्यावर काय चर्चा होऊ शकते, काय नेमकी माहिती सध्या उपलब्ध आहे ते मी सगळं तुम्हाला सांगणार आहे. आजच्या तीन मोठ्या बातम्या कोण आहेत ते सुरुवातीला सांगते आणि त्यानंतर त्या बातम्यांवर आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. पहिली बातमी आहे अर्थातच मुंबईबद्दल, कारण मुंबईचं महापौर पद पुन्हा एकदा चर्चेत आलंय, कारण यंदा निवडणूक ही चुरशीची झाली होती आणि आता मुंबईचा महापौर कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ही निवडणूक बिनविरोध होणार असं बोललं जात होतं, पण आता ठाकरे सेना निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे संकेत मिळत आहेत, त्यामुळे अर्थातच रंगत वाढलेली आहे. त्याबाबत काय माहिती आहे ते मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. दुसरी महत्त्वाची आणि मोठी बातमी देशपातळीवरून आहे, कारण सध्या संसदेचं अधिवेशन सुरू आहे. कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राज्यसभेत बोललेले आहेत, पण त्यांनी लोकसभेत बोलणं अपेक्षित होतं. राष्ट्रपतींच्या अभिभाषण प्रस्तावावर ते बोलणार होते, पण ते राज्यसभेत बोलले. ते लोकसभेत का बोलले नाहीत? लोकसभा अध्यक्षांनी नेमका काय दावा केलाय आणि त्यातून मोदींच्या जीवाला धोका असल्याचं का बोललं जात आहे, सगळं सविस्तर पाहणार आहोत याही बातमीमध्ये. आणि तिसरी महत्त्वाची बातमी ही आंतरराष्ट्रीय पातळीवरून आहे, कारण आंतरराष्ट्रीय पातळीवर एक नाव गाजतंय जे जगातलं सर्वात श्रीमंत नाव ठरलंय, ते आहेत एलॉन मस्क. एलॉन मस्क हे जगातले सगळ्यात सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरलेले आहेत. त्यांच्या संपत्तीत किती वाढ झालेली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे सविस्तर. सुरुवात करूयात पहिल्या बातमीनं. पहिली बातमी ही मुंबईमधून आहे. मुंबईमध्ये महापौर निवडणूक 11 फेब्रुवारीला होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ठाकरे सेनेकडून आता हालचाली सुरू झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरेंकडून नगरसेवकांना मुंबई सोडू नका असे आदेश देण्यात आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि राज ठाकरेंची आघाडी ही मुंबईची निवडणूक लढले होते आणि त्यामध्ये महायुतीला यश मिळालेलं आहे, पण ठाकरे सेना देखील या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. 11 फेब्रुवारीला ठाकरे सेनेकडून मुंबई महापौर पदासाठी उमेदवार दिला जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये अजूनही उमेदवार कोण असेल याबद्दलची माहिती देण्यात आलेली नाहीये. आदित्य ठाकरे यांनी काल बोलताना असं म्हटलं होतं की उमेदवाराबद्दल लवकरच माहिती समजू शकणार आहे. पालिका निवडणूक ही 11 फेब्रुवारीला होणार आहे. महापौर पदासाठी भाजप आणि शिंदे सेनेकडून उमेदवारांची नावं काही वेळातच जाहीर होणार आहेत. तेजस्वी घोसाळकरांसह इतर काही नावं यामध्ये दिलेली आहेत, पण ठाकरे सेनेकडून कोण उमेदवार असणार आहे ते पाहावं लागेल. किशोरी पेडणेकर यांनी देखील याबद्दल माहिती दिलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी मातोश्रीवर अनुभवी नगरसेवकांसोबत चर्चा केली आहे आणि संख्याबळ नसलं तरी महापौर आणि उपमहापौर पदासाठी अर्ज भरण्याबाबतचा विचार विनिमय सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. तर संजय राऊत यांनी देखील याबद्दल रोज बोललेले आहेत. त्यानुसार बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि मुंबई महापालिकेत महापौर हा शिवसेनेचा असावा अशी कार्यकर्त्यांची, नागरिकांची इच्छा आहे आणि त्या दृष्टीनं ठाकरेंची सेना आता प्रयत्न करणार आहे.
आपल्याला माहिती आहे, एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्याकडून महापौर पदासाठीची निवडणूक लढली जाणार आहे. शिंदेकडूनही कोणी महापौर पदासाठी उमेदवार देणार का हे देखील ऐनवेळी समजू शकतं असंही बोललं जात आहे. सध्या तरी भाजपकडून आपलाच महापौर पद होणार असल्याचा दावा केला जातोय, पण आता शिंदे सेना आणि ठाकरे सेना ऐनवेळी काय रणनीती आखतायत, काय खेळी खेळतायत यावर ही निवडणूक रंगतदार ठरणार आहे. 11 फेब्रुवारीला याबद्दलचा सगळा जो संकेत आहे ते समोर येऊ शकतात आणि नेमकं काय होऊ शकतं हे आपल्याला समजू शकणार आहे. पण सध्या तरी ठाकरेंच्या नगरसेवकांना मुंबई सोडू नका असे आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्या दृष्टीनं काय नेमकं होत आहे ते पाहावं लागेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढच्या बातमीकडे वळूयात. पुढची बातमी ही देशपातळीवरची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल लोकसभेत बोलणार होते, पण ऐनवेळी ती राज्यसभेत बोललेले आहेत. राज्यसभेत त्यांनी बोलताना काँग्रेसवर टीका केलेली आहे. तर त्याआधी लोकसभेत काँग्रेसच्या 8 खासदारांचं निलंबन झालेलं आहे, कारण लोकसभेत गदारोळ झाला आणि त्याला कारण अर्थातच राहुल गांधी यांनी उपस्थित केलेला एक मुद्दा आणि त्यावर सत्ताधाऱ्यांनी घेतलेला आक्षेप हा होता. मेजर जनरल नरवणे, माजी लष्कर प्रमुख, यांचं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकात फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी या पुस्तकात खरं तर चीन आणि भारत यांच्या संघर्षाबद्दल नरवणे यांनी काही प्रसंग सांगितलेले आहेत आणि त्यावर स्पष्टीकरण द्यावं अशी मागणी राहुल गांधींनी केली होती. मात्र त्यावर सत्ताधाऱ्यांनी काही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये, तो मुद्दा खोडून काढलाय. पण हा सगळा मुद्दा लोकसभेत गाजला, अधिवेशनात गदारोळ झाला आणि त्या गदारोळादरम्यान खासदारांचं निलंबन झालं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लोकसभेत आले नाहीत. राष्ट्रपतींच्या अभिभाषणा प्रस्तावावर ते राज्यसभेत बोलले, त्यावेळेस त्यांनी टीका केली. पण या सगळ्यानंतर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी एक स्पष्टीकरण दिलंय किंवा त्यांनी एक दावा केलेला आहे आणि तो दावा महत्त्वाचा आहे, कारण त्यांनी असं म्हटलंय की लोकसभेत जर पंतप्रधान नरेंद्र मोदी आले असते तर त्यांच्या जीवाला धोका होता आणि म्हणून मीच त्यांना विनंती केली की तुम्ही लोकसभेत येऊ नका. काय म्हटलंय ओम बिर्लांनी ते आपण पाहूयात. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरच्या आभार प्रदर्शन प्रस्तावावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर द्यायच्या प्रसंगी विरोधकांनी काही अनपेक्षित कृती होऊ शकते याची माहिती असल्यामुळं ती टाळण्यासाठी मी पंतप्रधानांना त्यावेळेस लोकसभेत येऊ नका अशी विनंती केली असं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी म्हटलंय. आणि त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपली विनंती मान्य केली आणि ते राज्यसभेत गेले आणि तिथं त्यांनी आपलं भाषण केलं किंवा आपल्याला जे म्हणणं मांडायचं ते मांडलं असं त्यांनी म्हटलेलं आहे. मोदींविरोधात डाव रचल्याचा आरोप खोटा असल्याचं यावर आता काँग्रेसकडून सांगण्यात येते. काँग्रेस खासदार आणि सरचिटणीस प्रियांका गांधी यांनी काय म्हटलंय आपण पाहूयात. पंतप्रधान मोदी यांच्या विरोधात काँग्रेसच्या खासदारांनी काहीतरी अनपेक्षित कृती करण्याचा डाव रचल्याचा आरोप हा पूर्णपणे खोटा आहे. पंतप्रधानांविरोधात काही कृती करण्याचा कोणताही डाव रचलेला नव्हता, त्यामुळे ओम बिर्ला यांनी जो दावा केला आहे तो पूर्णपणे खोडून काढलेला आहे काँग्रेसच्या खासदार प्रियांका गांधी यांनी. त्यामुळं या काळात आता कोण आणखी काय प्रतिक्रिया देत आहे ते देखील पाहणं महत्त्वाचं असेल. पण विरोधकांच्या घोषणाबाजी दरम्यान जे काही कृत्य तिथं घडलं त्यावरून लोकसभा अध्यक्षांनी हा दावा केलेला आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जीवाला धोका असल्याचं आता भाजपकडून सांगण्यात येत आहे, तसा दावा केला जातोय. त्यामुळे सभागृहात हा गदारोळ झाला आणि या गदारोळातच काल राज्यसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं भाषण केलेलं आहे आणि यावेळी बोलताना त्यांनी काँग्रेसवर जहरी टीका केलेली आहे. काँग्रेस हे रिमोट कंट्रोलवर चालत होतं, काँग्रेसचं UPA सरकार, पण आमचं देखील सरकार हे रिमोट कंट्रोलवर चालतं असं कबुली पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिली आहे. पण हे सरकार जनतेच्या रिमोट कंट्रोलवर चालतं असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते. आणि आता काँग्रेसकडून आज दिवसभरात काय याबद्दल प्रतिक्रिया येत आहेत ते देखील पाहणं महत्त्वाचं असेल. पण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जीवाला धोका असल्याचा आता दावा पण भाजपकडून केला जातोय आणि लोकसभा अध्यक्षांच्या प्रतिक्रियेमुळे किंवा त्यांच्या म्हणण्यामुळे आता त्याला जोर मिळालेला आहे. पण काँग्रेसकडून हे दावे खोडले गेलेले आहेत. पुढची महत्त्वाची बातमी ही आंतरराष्ट्रीय पातळीवरून आहे, ती म्हणजे एलॉन मस्क हे सगळ्यात श्रीमंत व्यक्ती ठरलेले आहेत. जगातला सगळ्यात नंबर 1 व्यक्ती म्हणून एलॉन मस्क यांचं नाव घेतलं जात आहे. 9 वर्षात त्यांची संपत्ती 60 पटींनी वाढल्याचं समोर आलेलं आहे. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती एलॉन मस्क यांची संपत्ती 841 अब्ज डॉलर्स इतकी झाली आहे. इतिहासातले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती म्हणून आता एलॉन मस्क यांचं नाव घेतलं जात आहे. मस्क यांच्या संपत्तीत ही वाढ त्यांची रॉकेट बनवणारी कंपनी स्पेस एक्स आणि त्यांची कृत्रिम बुद्धिमत्ता स्टार्टअप XAI यांच्या विलिनीकरणामुळे झाल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या 4 महिन्यात एलॉन मस्क यांनी मोठे रेकॉर्ड तोडलेले आहेत आणि त्यामुळे त्यांची संपत्ती ही वाढलेली आहे. जर 2017मध्ये त्यांची संपत्ती किती होती यावर आपण जर विशेष लक्ष वेधलं तर ती 13.9 अब्ज डॉलर होती आणि 2025मध्ये ती वाढून 342 अब्ज डॉलर झालेली आहे. आता ती 2026 सुरू झाली आणि ती 841 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचलेली आहे. जर महत्त्वाच्या घडामोडींकडे लक्ष दिलं, ही संपत्ती कशी वाढत गेली ते जर पाहिलं तर 2025मध्ये एलॉन मस्क यांनी टेस्लावर लक्ष केंद्रित केलं. 15 डिसेंबर 2025 रोजी स्पेसएक्सचं मूल्यांकन वाढलं आणि त्यांची संपत्ती 600 अब्जच्या डॉलर्सच्या पुढं गेली. त्यापूर्वी न्यायालयानं टेस्ला स्टॉक ऑप्शन केल्यानं 700 अब्ज संपत्तीच्या क्लबमधले एलॉन मस्क हे एकमेव सदस्य ठरले. त्यांची संपत्ती ही अशी वर्षानुवर्ष आणि महिनोन्महिने वाढत गेली आणि त्यानंतर आता जानेवारी 2026 मधली आकडेवारी पाहिली तर स्पेसएक्स आणि XAI विलिनीकरणामुळे एकूण संपत्ती ही 850 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे एलॉन मस्क हे सर्वात महत्त्वाचे व्यक्ती ठरलेत. ह्या सगळ्या घडामोडी ह्या ठळक बातम्या झालेल्या आहेत, पण त्या व्यतिरिक्त राज्यात महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे, ते म्हणजे शरद पवार हे सहयोग सोसायटीमध्ये गेलेले आहेत. अजित पवार यांचा आज दशक्रिया विधी होतोय आणि तिथं सुनेत्रा पवारांची ते भेट घेतील. पवार कुटुंबियांच्या उपस्थितीत हा दशक्रिया विधी पार पडणार आहे. एकीकडे विलिनीकरणाची चर्चा सुरू आहे, त्याबद्दलची काय माहिती समोर येते ते पाहावं लागेल. सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्यात, पण आता त्या राष्ट्रवादीच्या अध्यक्ष होणार का हे देखील पाहावं लागेल. त्याबद्दल आता काय घडामोडी घडतायत हे देखील आजच्या दिवसभरात समोर येऊ शकेल. मुंबई महापौर निवडणुकीबाबत काय महत्त्वाच्या बातम्या समोर येत आहेत ते देखील पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्या बातम्यांचे अपडेट तुम्हाला लोकमत व्हिडिओजवर पाहू शकणार आहात. त्याबद्दलच्या बातम्यांवर कमेंट देखील तुम्ही करू शकता. आजच्या ठळक बातमीमध्ये इतकंच. नमस्कार, धन्यवाद.